सांगलीत आज राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी तसेच विविध बँकांच्या कर्मचाऱ्यांकडून काम बंद आंदोलन करण्यात आले. आज देशभरामध्ये जुनी पेन्शन लागू करा, कंत्राटीकरण थांबवा यासह विविध मागण्यांसाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी देशव्यापी बंद पुकारलाय. यामध्ये सांगली जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांनी दुपारच्या सुट्टीच्या कालावधीमध्ये काम बंद आंदोलन करत या देशव्यापी आंदोलनात सहभाग घेतलाय. यावेळी सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. तसेच खाजगीकरण रद्द करा, कंत्राटीकरण रद्द करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा आणि जुनी पेन्शन लागू करा यांसह विविध मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, पोलीस विभाग, शिक्षक कर्मचारी याचबरोबर विविध बँकांचे कर्मचारी सुद्धा सहभागी झाले होते.
मी PN Kale, Pune विभागीय सचिव, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना. आज देशामध्ये 11 प्रमुख संघटनांनी एकत्र येऊन कामगार कर्मचारी विरोधी धोरणाचा विरोध करण्यासाठी आज देशव्यापी संप आयोजित केलेला आहे. त्या संपाला पाठिंबा म्हणून राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी, जिल्हा परिषद, शिक्षक, शिक्षकेतर, त्याचबरोबर बँका आणि MSCB, श्रमिक संघ आणि विविध शासकीय कार्यालयातील कर्मचारी हे आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर जेवणाच्या सुट्टीमध्ये निदर्शनं करतायत. वास्तविक आमच्या ज्या मागण्या आहेत, राज्य सरकारनं सुधारित निवृत्ती वेतन योजना शासन निर्णय लागू केला, पण त्याची अधिसूचना अद्याप जारी केलेली नाही. त्याचबरोबर रिक्त पदं प्रचंड प्रमाणात आहेत, ती भरली जात नाहीत. त्यात दुसरी गोष्ट, या सरकारनं आज आमच्याकडे सेवानिवृत्तीचं वय 60 म्हणजे केंद्राप्रमाणे सेवानिवृत्तीचं वय 60 करा अशी मागणी या निमित्तानं आमची आहे. मागासवर्गीयांना प्रमोद पदोन्नती दिली जात नाही, ती पदोन्नती द्यावी. त्याचबरोबर शिक्षकांच्या मागण्यांमध्ये 10, 20, 30चा लाभ जो आश्वासित प्रगती योजनेचा लाभ आहे तोही दिला जात नाही, तो द्यावा. आणि बाकी या मागणीसाठी आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमच्या शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन आपला असंतोष व्यक्त केलेला आहे. या निमित्तानं मी एवढंच सांगतो, सरकारनं ताबडतोब निर्णय घ्यावा, अन्यथा येत्या 2 महिन्यामध्ये आम्ही पुन्हा एकदा बेमुदत संपाला सामोरं जाणार आहोत. धन्यवाद.